महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त इंटकचे सांगली जिल्ह्याचे युवा अध्यक्ष आणि भीम प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रशिक कांबळे यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सांगली ST stand समोरील भीमांगण परिसरात व्यवसाय मेळावा घेऊन सामाजिक कार्यात एक नवीन पायंडा सुरू केला आहे. श्री प्रशिक कांबळे यांनी गेली वर्षभर बऱ्याच गरजूंना सरकारी योजनेतून विनामोबदला व्यवसाय सुरू करून दिले आहेत. तरुणांनी नोकरीच्या मागे न लागता स्वतःचा व्यवसाय सुरू करावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून समाजातील तरुणांना विना मोबदला सर्व प्रकारची मदत करत असतात. श्री प्रशिक कांबळे यांची रोजगार निर्मितीची धडपड पाहून पराज एम्पॉवरमेंट फाउंडेशनने त्यांना मदतीचे आश्वासन दिले आहे. आज राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त संगीता मानसिंग खांडेकर यांना जिल्हा उद्योग केंद्राने पंजाब नॅशनल बँकेच्या सहकार्याने टाटा मोटर्स वाहन मिळवून दिले. या वाहनाची किल्ली सांगली जिल्हा उद्योग केंद्राचे अधिकारी खांडेकर तसेच पराज फाउंडेशनच्या सुचेता कुलकर्णी आणि पारिजा कुलकर्णी यांच्या हस्ते देण्यात आले. याप्रसंगी भीम प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष श्री राहुल रोहिटे, श्री हिरा कांबळे, मार्गदर्शक नितीन कांबळे व नेहा कांबळे, समतादूत सामाजिक न्याय विभाग बार्टीच्या श्रीमती संयोगिता हेर्लेकर, राष्ट्रवादी काँग्रेस महिला प्रदेश सरचिटणीस श्रीमती जयश्रीताई पाटील, भ्रष्टाचार निर्मूलन संघटनेचे अध्यक्ष विजय पवार, सांगली जिल्हा इंटकचे महासचिव ॲडव्होकेट सत्यशील कांबळे, ॲडव्होकेट प्रणाली कांबळे तसेच प्रतीक सावंत, प्रणित कांबळे, सतीश कांबळे, अमित कसबेकर, ओंकार कांबळे, अनिकेत कांबळे, इरफान केडिया, शुभम शेळके, शिवकुमार कोळी, पवन बागडी, वाहिद संधी, प्रतीक संधी, प्रशांत होवाळे, प्रणव सूर्यवंशी तसेच इतर मान्यवर उपस्थित होते.
सर्वांना श्रीविधी जय आणि शिवराज्याभिषेकच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी लाभार्थी संगीता खांडेकर. आज मला ज्यांच्यामुळे लाभ मिळाला आहे ते प्रवीण सर. तर ज्यावेळेस आम्ही कर्ज प्रकरण केलं होतं, तर सुरुवातीला मी जेव्हा त्यावेळेस आम्हाला खूप अडचणी आल्या होत्या. पण आता हे जे आम्ही गाडीचं कर्ज प्रकरण केलेलं आहे, तर ते म्हणजे इतक्या लवकर झालेलं आहे की आम्हालाही वाटलं नव्हतं की इतक्या लवकर आम्हाला हे कर्ज प्रकरण मंजूर होऊन आमच्या हातामध्ये आज गाडीची चावी मिळेल. तर यासाठी आम्हाला प्रशिक सरांनी तर मदत केलेलीच आहे, तर त्याचबरोबर कुलकर्णी सरांनी मदत केलेली आहे आणि त्यांच्या इतर टीमनी सुद्धा आम्हाला खूप मदत केलेली आहे. आणि तेही कोणतेही पैसे न घेता आम्हाला इतक्या म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य करून आम्हाला त्यांनी मदत केलेली आहे. तर जवळजवळ हे 4 ते 5 दिवसामध्ये प्रकरण त्यांनी केलेलं आहे. तर त्याच्यामुळं मी त्यांचा तर आभार मानतेच मानते, पण त्यांचे जे इतर टीम आहेत तर त्यांचंसुद्धा मी आभार मानते. आणि या योजनेचा सगळ्यांनी लाभ घ्यावा आणि आपल्या सांगली जिल्ह्यातील बेरोजगारी कमी व्हावी या उद्दिष्टाने ते काम करत आहेत, तर त्यांनासुद्धा आमचा सपोर्ट राहणारच आहे. पण खरोखर आम्ही त्यांचं मनापासून अगदी धन्यवाद मानतो, कारण अशी योजना मी अजूनपर्यंत बघितलेली नाही की एवढ्या लवकर या योजनेचा आम्हाला लाभ मिळेल. तर छोटीशी आमच्याकडून त्यांना गिफ्ट देतो आम्ही.
महाराष्ट्र शासनाच्या उद्योग विभागामार्फत चालवण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री रोजगार निर्मिती अर्थात CMEGP या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत आजच्या या लाभार्थी संगीता खांडेकर यांना जिल्हा उद्योग केंद्र आणि पंजाब नॅशनल बँक यांच्या संयुक्त विद्यमानं आज ही जी गाडी मिळालेली आहे त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. त्यांनी या व्यवसायातून आणखी पुढं जावं, तसेच याचबरोबर आपल्या त्यांना ज्या माध्यमातून आमच्याकडं त्या आल्या त्या म्हणजे आनंद कुलकर्णी साहेब, त्यांचे सर्व मिसेस वगैरे आणि प्रशिक कांबळे यांनाही मी यांचे आभार मानतो, कारण त्यांनी या योजनेचा खरोखर लाभ कोणत्या थरापर्यंत जाईल, म्हणजे अगदी सामाजिक जीवनामध्ये ज्या कुणाची त्याची भर पडेल याकरिता त्यांनी खरोखर चांगला उपक्रम राबवला आणि त्यानंतर त्यांना हे यशही मिळतंय, त्यांनाही मी शुभेच्छा देतो. आणि जिल्हा उद्योग केंद्रामार्फत ही योजना आता योजनेचं स्वरूपही बदललेलं आहे, त्यांनीही आणखी इतरांना मदत करावी, आमच्याकडून फायदा घ्यावा, अशा यासाठी मी शुभेच्छा देतो.